नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. पोलीस भरती कट ऑफमध्ये आज आपण बघणार आहोत दोन घटकांचा कट ऑफ. पहिला जो घटक आहे तो आहे बुलढाणा पोलीस, त्याचं ग्राउंडचं मेरिट आपण बघूयात आणि सोबत एस आर पी एफ गट क्रमांक पंधराचं मेरिटसुद्धा लागलेलं आहे मित्रांनो. तर काल रात्री ह्या दोन अपडेट आल्या होत्या. तर कोणत्या कास्टला किती मार्क्सवर आपण क्वालिफाय झालो आहे पेपरसाठी संपूर्ण माहिती बघणार आहोत मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपले पोलीस भरती होईपर्यंत येतच राहणार आहे. तर चला बघूया अगोदर आपण कट ऑफ. तर बघा मित्रांनो, स्क्रीनवर आपण बघतोय की समादेशक भारत राखीव बटालियन दोन म्हणजेच राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक पंधरा बिरसी कॅम्प गोंदिया लेखी परीक्षेकरिता पात्र उमेदवारांची अंतिम निवड यादी दिनांक आठ सात दोन हजार चोवीस म्हणजे काल रात्री ही यादी लावली आणि त्या यादीमध्ये आपण आता बघू शकता कुठली कास्ट किती मार्क्सवर क्वालिफाय झाला आहे उमेदवार आणि समांतर आरक्षणाच्या सुद्धा जागा आपण बघू की नेमकं कुठलं समांतर आरक्षण कुठल्या कास्टचं किती मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत. तर चला सुरुवात करूया ओपनपासनं. तर बघा मित्रांनो, ओपन जर बघायला गेलो आपण तर एक सर्व्हिसमॅन ओपन चोपन्न मार्क्सवर या ठिकाणी लेखीला पात्र आहेत, अनाथ सत्तर मार्क्सवर. त्याच्यानंतर अर्थक्विक अफेक्टेड म्हणजे भूकंपग्रस्त अठ्ठ्याऐंशी मार्क्स त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला अठ्ठ्याऐंशी मार्क्सवर. त्यानंतर पोलीस पाल्य एकोणनव्वद मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर अंशकालीन पदवीधर एकोणनव्वद मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहेत. त्याच्यानंतर होमगार्ड आपण बघायला गेलो तर त्र्याण्णव मार्क्सवर होमगार्ड क्वालिफाय झाला आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड त्र्याण्णव मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. समोर आपण जर बघायला गेलो मित्रांनो तर समोर आता आपल्याला बघावं लागणार आहे की सर्वसाधारण ओपन उमेदवारची ही लिस्ट गेलेली आहे पंच्याण्णव मार्क्सवर. ज्याला पंच्याण्णव मार्क्स आहेत तो ओपनमधून पात्र ठरलेला आहे सर्वसाधारण उमेदवार. त्याच्यानंतर समोरची कास्ट आपण बघूया, ती आहे मित्रांनो एस सी. एस सीचं जर बघायला गेलो आपण तर बघा एस सी स्पोर्टमन खेळाडू त्रेसष्ट मार्कावर क्वालिफाय झाला, होमगार्ड कॅन्डिडेट चौसष्ट मार्कावर क्वालिफाय झाला. त्याच्यानंतर आपण बघू प्रोजेक्ट अफेक्टेड चौऱ्याऐंशी मार्कवर, अनाथ शहाऐंशी मार्क्सवर, होमगार्ड सत्याऐंशी मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे आणि सर्वसाधारण उमेदवार एकोणनव्वद मार्कावर एस सीचा क्वालिफाय झाला आहे. त्याच्यानंतर समोरची कास्ट आहे आपली ती आहे एस टी. एस टीचं आपण जर बघायला गेलो तर एस टीचं बघूयात, त्याच्यामध्ये एस टी स्पोर्टमन अडुसष्ट मार्क्स, होमगार्ड शहात्तर मार्क्स, प्रोजेक्ट अफेक्टेड शहात्तर मार्क्स, त्याच्यानंतर सर्वसाधारण उमेदवार एकोणनव्वद मार्क्सवर या ठिकाणी एस टीचा क्वालिफाय झाला पेपरला. त्याच्यानंतर समोरची कास्ट आपली व्ही जे. व्ही जेचं जर बघायला गेलो तर सर्वसाधारण जागा होत्या, त्याच्यामध्ये बाकी समांतर आरक्षणाची कुठली जागा नव्हती, या दोन जागा होत्या सर्वसाधारण आणि त्र्याण्णव मार्क्सवर हा कट ऑफ त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यानंतर समोर आपण वळणार आहोत मित्रांनो, समोरची कास्ट आहे N T B. N T बीचं बघायला गेलो तर इथे सुद्धा सर्वसाधारण जागा होत्या आणि त्र्याण्णव मार्क्सवर या ठिकाणी ही सर्वसाधारणची लिस्ट लागलेली आहे. समोरची कास्ट आपण बघणार आहोत S B C. S B C जर बघायला गेलो तर एक्क्याण्णव मार्क्सवर इथं सर्वसाधारण उमेदवार हा लेखीला पात्र ठरला आहे. त्याच्यानंतर समोरची कास्ट आपण ओ बी सी बघणार आहोत. ओ बी सी जर बघायला गेलो तर बघा मित्रांनो, ओ बी सीची भरपूर जागा होत्या आणि त्यामुळं लिस्टसुद्धा खूप मोठी आहे. तर ओ बी सीचे एकूण तीनशे ब्याऐंशी विद्यार्थी घेण्यात आले आणि त्याच्यामध्ये अर्थक्विक अफेक्टेड हा छप्पन मार्क्सवर, त्याच्यानंतर अनाथ हा ब्याऐंशी मार्क्सवर, स्पोर्टमन हा चौऱ्याऐंशी मार्क्सवर, प्रोजेक्ट अफेक्टेड हा पंच्याऐंशी मार्क्सवर, होमगार्ड हा पंच्याऐंशी मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपण बघूयात की जो काही सर्वसाधारण आहे, सर्वसाधारण उमेदवार जर बघायला गेलो आपण तर त्या ठिकाणी ब्याण्णव मार्क्सवर ओ बी सीचा सर्वसाधारण उमेदवार हा लेखीला पात्र ठरला आहे. नंतरची कास्ट आहे एस सी बी सी नवीन प्रवर्ग आणि त्या नवीन प्रवर्गाचा कसा फायदा झाला ते बघणार आहोत मराठा समाजाच्या मुलांना. तर एकाहत्तर मार्क्सवर होमगार्ड, प्रोजेक्ट अफेक्टेड एक्क्याऐंशी, स्पोर्टमन ब्याऐंशी, त्याच्यानंतर अर्थक्विक अफेक्टेड शहाऐंशी आणि सर्वसाधारण उमेदवारसुद्धा शहाऐंशी मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शेवटची कास्ट, ती आहे आपली E W S. E W S जर बघायला गेलो तर सर्वसाधारण उमेदवार खाली चोपन्न मार्क्सवर क्वालिफाय झाला. ग्राउंडमध्ये शंभरपैकी चोपन्न मार्क्स घेतले, तो सुद्धा लेखीला पात्र आहे. तर अशा प्रकारे ई डब्ल्यू एसचा फायदा होताना यावर्षी दिसतोय, कारण ते जी काही S C B C category नवीन आली त्याच्यामुळे जी ई डब्ल्यू एसमध्ये मराठा कॅन्डिडेट होते ते सर्व एस सी बी सीमध्ये गेले आणि ई डब्ल्यू एसमध्ये थोड्याच जाती राहिल्या, कॉम्पिटिशन कमी झालेलं आहे. त्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपण जर बघितलं तर ग्राउंडची मेरिटसुद्धा इथं कमी लागते आणि फायनल मेरिटसुद्धा ह्या ठिकाणी सर्वात कमी जर असेल तर ती ई डब्ल्यूची लागणार आहे. तर अशा प्रकारे आपण गट क्रमांक पंधरा बिरशी कॅम्प गोंदियाचा हा कट ऑफ पूर्ण बघितला. आता आपण बघणार आहोत बुलढाणा जिल्हा पोलीसचा. मित्रांनो, परीक्षेला जाता जाता कमी वेळात परीक्षाभिमुख उजळणी जर करायची असेल तर स्पेशल पोलीस भरती पंचवीस हजार plus jumbo P Y Q म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चनचं एक बुक घेऊन आलो आहे आपण. दोन हजार चार ते दोन हजार तेवीसमध्ये जे सर्व जे काही प्रश्नपत्रिका होत्या त्याच्यामधून आपण मराठी प्लस जी के हे पूर्ण वन लायनर स्वरूपात देण्यात आलेले, म्हणजे एकदा वाचा आणि पक्क डोक्यात ठेवा, वन लायनर एकदम डोक्यात बसतील. आणि पूर्ण मित्रांनो तुमचं जर पॅटर्न जरी पडला तर जी के आणि मराठी ह्या पन्नास जे गुण आहे त्याच्यापैकी पंचेचाळीस प्लस गुणांची तुमची तयारी फक्त ह्या एका छोट्या पुस्तकातून होणार आहे मित्रांनो. तर निश्चित हे पुस्तक आपण घेतलं पाहिजे. झटकन रिव्हिजन, पटकन गर्दीतून वर्दीत जाण्याचा यशमार्ग आहे. आणि विशेष म्हणजे सात तारखेला जो पेपर झाला तर ह्या पुस्तकातले जशाच तसे क्वेश्चन आपल्याला बघायला मिळाले. आणि तुम्हाला सुद्धा जर वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर एकदा हे पुस्तक नक्की वापरा. तर चला मित्रांनो, आपण बुलढाणा जिल्हा पोलीस शिपाई भरती लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी बघतोय. सुरुवात करूया ओपनपासनं. तर बघा मित्रांनो, ओपनमध्ये एकूण चारशे एकोणऐंशी उमेदवार हे पात्र ठरले. त्याच्यामध्ये कट ऑफ बघूया. एक सर्व्हिसमॅन सत्तावीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे ओपनचा, पन्नासपैकी किती सत्तावीस मार्क्स. त्याच्यानंतर स्पोर्टमन अठ्ठावीस मार्क्सवर, पोलीस पाल्य अठ्ठावीस मार्क्स, अशा प्रकारे त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड बत्तीस मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपण समोर जर बघायला गेलो तर अर्थक्विक अफेक्टेड भूकंपग्रस्त छत्तीस मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे. त्याच्यानंतर समोर बघणार आहोत मित्रांनो, समांतर आरक्षणामध्ये होमगार्ड येतं, होमगार्ड अडोतीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. आणि त्याच्यानंतर जर बघायला गेलो तर सर्वसाधारण ओपनची लिस्ट लागलेली आहे एकोणचाळीस मार्क्सवर. किती? एकोणचाळीस. तर चला मित्रांनो, समोरची कास्ट आपण बघणार आहोत ती आहे S C. S C sir बघायला गेलो, एस सी सर बघायला गेलो मित्रांनो, स्पोर्टमन सव्वीस मार्क्स, प्रोजेक्ट अफेक्टेड सव्वीस मार्क्स, होमगार्ड अठ्ठावीस मार्क्स, त्याच्यानंतर महिला तीस मार्क्सवर या ठिकाणी लेखीला पात्र ठरलेली आहे. त्याच्यानंतर समोर आपण बघायला ज-, गेलो की सर्वसाधारण उमेदवार हा बत्तीस मार्क्सवर या ठिकाणी क्वालिफाय झालेला आहे पेपरला. ते झाल्या ओपन आणि एस सी बघितलं. आता समोरची कास्ट आपण बघूयात. समोरची कास्ट आहे एस टी. एस टीचं जर आपण बघायला गेलो लिस्ट, तर स्क्रीनवर आपण बघतोय एस टीची लिस्ट आणि त्यामध्ये जर बघितलं आपण तर बघा फिमेल, फिमेल एस टीची फिमेल बघायला गेलो तर अठ्ठावीस मार्कवर त्या ठिकाणी फिमेल क्वालिफाय झालेली आहे पेपरसाठी. त्याच्यानंतर सर्वसाधारण उमेदवार जर बघायला गेलो तर अठ्ठावीस मार्क्सवरच त्या ठिकाणी सर्वसाधारण उमेदवारसुद्धा लेखी चाचणीसाठी पात्र ठरलेला आहे. त्याच्यानंतर समोरची कास्ट आहे आपली N T B. N T B जर बघायला गेलो तर त्या ठिकाणी एन टी बी महिला सव्वीस मार्क्सवर आणि पुरुष सव्वीस मार्क्सवर. तर एकदम खाली अशा प्रकारची लिस्ट लागलेली आहे. सव्वीस मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय झालं. समोरची कास्ट आहे N T C. N T C जर बघायला गेलो तर महिला झाली अठ्ठावीस मार्क्सवर त्या ठिकाणी पेपरला पात्र आणि पुरुष झालेला आहे तेहतीस मार्क्सवर. त्याच्यानंतर समोरची कास्ट आपली O B C. O B सीचं बघूया मित्रांनो. ओ बी सी होमगार्ड सव्वीस मार्क्स, प्रोजेक्ट अफेक्टेड तीस मार्क्स आणि महिला झालेली आहे बत्तीस मार्क्सवर त्या ठिकाणी क्वालिफाय आणि सर्वसाधारण उमेदवार झालेला आहे तेहतीस मार्क्सवर पेपरला पात्र ठरला आहे ओ बी सीचा. त्याच्यानंतर S C B C, S C B C जर बघायला गेलो तर एस सी बी सीचा आपण स्क्रीनवर बघतोय. एस सी बी सीमध्ये जर बघितलं तर महिला झाली पंचवीस मार्क्सवर क्वालिफाय. म्हणजे ग्राउंड आपल्याला माहिती आहे की पन्नासपैकी पन्नास टक्के तरी ग्राउंड घ्यावं लागतं, म्हणजे पन्नासचे पन्नास टक्के झाले पंचवीस मार्क, म्हणजे ज्यांनी पंचवीस मार्क्स घेतले पन्नास टक्के ग्राउंड क्वालिफाय होण्यासाठी लागतात आणि महिला त्या ठिकाणी पंचवीस मार्कवर क्वालिफाय झालेली आहे. आणि पुरुष उमेदवार त्या ठिकाणी जर बघायला गेलो तर अठ्ठावीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड ह्या ठिकाणी सव्वीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे मित्रांनो. त्याच्यानंतर होमगार्ड हा तीस मार्क्सवर क्वालिफाय झालेला आहे. चला समोरची कास्ट बघूया आपण, E W S. E W S शेवटची कास्ट, तर ई डब्ल्यू एस सर्वसाधारण उमेदवार सव्वीस मार्क आणि महिला सत्तावीस मार्क्स, म्हणजे या ठिकाणी पुरुष कमी लागले आणि महिला एका मार्काने शिल्लक लागलेली आहे. होमगार्ड त्या ठिकाणी अठ्ठावीस मार्क्सवर आता लेखीला पात्र ठरलेला आहे. प्रोजेक्ट अफेक्टेड अठ्ठावीस मार्क्सवर त्या ठिकाणी पेपरला पात्र ठरला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण आपण ही लिस्ट बघितली आहे बुलढाणा पोलीसची.
आणि सुरुवातीला आपण बघितलं बिरसी काम कॅम्प गोंदिया म्हणजे गट क्रमांक पंधराची. तर अशा प्रकारचे कट ऑफ लागले मित्रांनो. आणि चालकचे मित्रांनो येत्या चौदा तारखेला पेपर होणार आहे, ते सुद्धा आपण डिटेलमध्ये तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओमध्ये सांगूया. धन्यवाद.